हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेचा आजचा मंगळवार सत्तावीस जानेवारीचा एपिसोड खूप भयानक होता. हो, जबरदस्त आणि भयानक होता. कारण अंजली आणि ishwari या दोघी ज्या गाडीत हॉस्पिटलला जात होत्या त्या गाडीचा खूप मोठा अपघात झाला. अंजलीच्या डोक्याला खूप लागलं, ड्रायव्हरला लागलं, ईश्वरीच्या डोक्यातून सुद्धा रक्त वाहत होतं. पण ishwari हिंमत हरली नाही. तिचा मोबाईलसुद्धा वेळेवर हरवला, पण तिने चक्क एका माणसाची गाडी चोरली आणि या माणसाच्या गाडीमध्ये अंजली आणि ड्रायव्हरला बसून ती हॉस्पिटलपर्यंत घेऊन गेली आणि मग अंजलीवर उपचार सुरू झाले. पण ishwari ही सुद्धा बेशुद्ध पडली. आणि अर्णवचा आजकाल ईश्वरीवर किती राग आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तो ईश्वरीवर कायम चिडलेलाच असतो, प्रत्येक गोष्टीला ईश्वरीलाच जबाबदार धरतो आणि त्याने या ॲक्सिडेंटसाठी सुद्धा ईश्वरीलाच जबाबदार मानलं की ईश्वरीमुळेच हा अपघात झाला आणि ताईच्या जीवावर बेतलंय. त्यामुळे आजी अर्णववर खूप चिडली आणि आजीने अर्णवच्या सनसनीत थोबाडीत मारली. मग हे सगळं घडलं तरी कसं, काय काय ट्विस्ट आले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच राजेश अर्णवच्या गाडीचे ब्रेक फेल करतो, गिअर बॉक्समध्ये फेरफार करतो, ते सुद्धा ब्लॉक करतो आणि गाडी बंद करून तो पळून जाणार. इतक्यात त्याचा फोन वाजतो. राजेश विचार करतो, एवढ्या घाई गडबडीत कोणाचा फोन आलाय, आणि तो खिशातून फोन बाहेर काढतो. पण फोन बाहेर काढण्याच्या नादात त्याचा रुमाल हा गाडीजवळच पडतो. राजेशच्या हे लक्षात येत नाही आणि राजेश हा धावत पळत गेटच्या बाहेर पळत सुटतो. म्हणजे आता arnav बाहेर येईल आणि अर्णवला आपण दिसायला नको असा त्याचा विचार असतो आणि तो गेट बाहेर पळतो. पण विचार करायला गेलं तर arnav इतका मोठा बिझनेसमॅन आहे, त्याचा इतका मोठा बंगला आहे, पण या बंगल्याच्या आवारामध्ये, बंगल्याच्या बाहेर साधा एक सी सी टी व्ही सुद्धा नाही आहे ज्यामध्ये हा राजेश काय कट कारस्थान करतोय हे अर्णवला कळेल किंवा त्याला पुरावा मिळाला तर उद्या अंजलीसमोर तो त्याचं सत्य आणू शकेल. जाऊ द्या. तर इकडे घरामध्ये arnav अंजलीला म्हणतो, ताई लवकर चल, आपल्याला उशीर होतोय, अपॉइंटमेंटची वेळ फिक्स आहे. तर अंजली म्हणते, ठीक आहे, मी तुझ्या जिजूंना कॉल करून कळवते. तर arnav म्हणतो, तू गाडीत बसली का मग त्यांना कळव, आता आपल्याला उशीर होतोय. तर आजी म्हणते, हो अंजू जा लवकर, त्याने अपॉइंटमेंटची वेळ घेतली ना. अंजली आणि ishwari अर्णवबरोबर घराबाहेर यायला निघतात. तर इकडे राजेश हा घराच्या बाहेर येऊन बसतो आणि विचार करतो, बरं झालं तो फोन तरी कट झाला, तो दादा मला फोन करत होता, आज देव माझ्या बाजूने, फोनसुद्धा उचलावा लागला नाही आणि गाडीचे ब्रेकसुद्धा फेल केले. आता मी येथेच उभा राहतो आणि येथूनच अर्णवचं शेवटचं दर्शन घेतो, कारण यानंतर arnav मला पुन्हा कधीच दिसणार नाहीये. आज तो मरेल आणि मी कायमचा सुटेल, तो सुद्धा कायमचा सुटेल, असा विचार करून राजेश खूप खुश असतो. पण त्याच वेळेस त्याचा फोन पुन्हा एकदा वाजतो. तो पाहतो तर दाद्यानेच फोन केलेला असतो. राजेश खूप चिडतो आणि नाईलाजाने फोन उचलतो. तर दाद्या त्याला म्हणतो, ए कोठेस तू? तर राजेश सांगतो, ओ दादा, आज मला खूप महत्त्वाचं काम आहे, मी उद्या तुमचे पैसे आणून देतो ना. तर हा दादा म्हणतो, उद्या वगैरे काही नाही, मी तुझ्या घराच्या पार्किंगमध्ये उभा आहे, जर तू आता दहा सेकंदच्या आत आला नाही ना तर मी गाडी तुझ्या घरात घुसवेल आणि मग तुझा कोथाळा कसा बाहेर काढतो ते पहा. राजेश चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, नाही दादा, तुम्ही घरी जाऊ नका, मी आत्ता तेथे येतो. राजेश फोन कट करतो आणि म्हणतो, काय नालायक माणूस आहे, ज्याच्यामुळे मला माझ्या लाडक्या मेहुण्याचे शेवटचे दर्शनसुद्धा घेता येणार नाही. जाऊ दे चिंटुकल्या, उद्या तुझ्या अंत्ययात्रेलाच भेटू, असं म्हणून राजेश तेथून निघून जातो. तर इकडे ईश्वरी, अंजली आणि arnav हे तिघेही घराबाहेर येतात आणि arnav खूप खुश असतो. आता माझी भाची या जगात येणार आहे, मी तिच्यासाठी छान छान कपडे आणेल, छान छान खेळणी आणेल असं तो म्हणत असतो. त्यामुळे ईश्वरी आणि अंजलीसुद्धा खूप भारी वाटतं. पण तेवढ्यात अर्णवचा फोन वाजतो. arnav फोन उचलतो तर त्याला शिर्केने फोन केलेला असतो आणि शिर्के सांगतो, सर, मिस्टर जॉन हे आपल्या ऑफिसमध्ये आले आहेत, त्यांना तुमच्याशी मीटिंग करायची आहे. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. arnav म्हणतो, मिस्टर जॉन यावेळेस कसे आले, त्यांची वेळ तर आपण नंतर ठरवली होती ना. तर शिर्के सांगतो, हो सर, पण त्यांना काही अर्जंट काम आहे, त्यांना परत जायचं आहे, त्यांना आत्ताच मीटिंग करायची आहे. हे सगळं अंजली आणि ईश्वरी ऐकत असतात. तेव्हा arnav म्हणतो, नाही, त्यांना सांग मला नाही जमणार, मला एक खूप महत्त्वाचं काम आहे. आणि तेवढ्यात अंजली अर्णवच्या हातातून फोन घेते आणि म्हणते, शिर्के, मी अंजली बोलते, त्या मिस्टर जॉनला सांगा की तेथेच थांबा, arnav हा थोड्या वेळात येईल आणि त्यांच्याबरोबर मीटिंग करेल. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. arnav म्हणतो, ताई तू हे काय केलंस, मला त्या मीटिंगपेक्षा तू महत्त्वाची आहे, त्यामुळे मी कुठेही जाणार नाहीये, मी तुझ्याबरोबर हॉस्पिटलला येणार आहे. तर अंजली हे अर्णवला समजावून सांगते, नाही arnav, जेवढी मी तुझ्यासाठी महत्त्वाची आहे तेवढंच तुझं कामसुद्धा तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि तू गुपचूप ऑफिसला जायचं आहे आणि माझी काळजी करू नको, तसंही आम्ही ड्रायव्हरबरोबर जाणार आहोत आणि ईश्वरी माझ्याबरोबर आहे ना. हे ऐकून arnav म्हणतो, ठीक आहे. तर ईश्वरी म्हणते, हो सर, फिकर नॉट, मी आहे ना अंजली ताईबरोबर, तुम्ही काळजी करू नका. तर arnav हळूच आवाजात पुटपुटतो, तू आहे म्हणून तर जास्त काळजी वाटतीये. ईश्वरीला हे ऐकू येतं आणि ईश्वरी विचारते, काय बोलला सर, जोरात बोला. तर arnav म्हणतो, मी हेच म्हणत होतो की तू बरोबर आहेस ना, त्यामुळे मला जास्त काळजी वाटतीये. ईश्वरीला खूप राग येतो आणि ईश्वरी चिडून म्हणते, सर तुम्ही का मला असंच समजता का, मी अंजली ताईची काळजी घेऊ शकते, तुम्ही मला एवढं अंडर एस्टिमेट करू नका. तर arnav म्हणतो, हो हो माहिती आहे किती काळजी घेतेस तू. आणि या दोघांमध्ये चांगलंच भांडण सुरू होतं. arnav म्हणतो, तुला काही येत नाही. तर ईश्वरी म्हणते, मी सगळं करू शकते, अंजली ताईची काळजी घेऊ शकते. हे दोघे कुत्र्या मांजरासारखे भांडत असतात. तर अंजली म्हणते, अरे बस करा, आम्हाला हॉस्पिटलला जायचंय ना, अपॉइंटमेंटची वेळ आहे आणि तुम्ही काय भांडणं करत बसला आहात. आणि अंजली ही अर्णवला म्हणते, arnav तू या गाडीत जा, आम्ही कॅबने जातो. तर arnav म्हणतो, नाही ताई, तुम्ही या गाडीने जा, मी कॅबने जातो. आणि arnav अंजलीला गाडीमध्ये बसवतो, ईश्वरी बसते आणि ड्रायव्हर गाडी घेऊन निघून जातो आणि arnav हा कॅबने ऑफिसला जायला निघतो. तर इकडे राजेश हा दाद्याजवळ पोहोचतो आणि म्हणतो की दाद्या तुम्हाला मी नंतर पैसे देतो ना, उद्या पैसे आणून देतो. तर हा दाद्या म्हणतो उद्या वगैरे काही नाही, मला आजच्या आज पैसे हवे आहेत. तर राजेश म्हणतो असं काय करताय, कालच मी तुम्हाला पाच लाख रुपये आणून दिले आणि आजच्या आज तुम्ही लगेच पैसे मागताय, मला थोडीशी मुदत द्या, मी तुम्हाला पैसे आणून देतो. तर दाद्या म्हणतो आता मुदत वगैरे काही नाही, गुपचूप गाडीत बसायचं आणि चलायचं आमच्याबरोबर. राजेश चांगलाच घाबरतो आणि म्हणतो मला फक्त दोन मिनटं द्या, माझी बायको प्रेग्नेंट आहे ना, मी तिला कॉल करून सांगतो, मग मला कोठे न्यायचं तिकडे न्या. दाद्या म्हणतो ठीक आहे, कर फोन. राजेश बायकोला फोन करतो, अंजलीला फोन करतो आणि सांगतो मला एका महत्त्वाच्या केससाठी जावं लागणार आहे, माझा फोन स्विच ऑफ असेल तर काळजी करू नको, मी थोड्या वेळाने घरी परत येईल. आणि तो फोन कट करतो. दाद्या म्हणतो बस झाल्या तुझ्या प्रेमाच्या गप्पा, चल बस. ही माणसं राजेशला गाडीत बसवतात आणि आपल्याबरोबर घेऊन जातात. तर इकडे ईश्वरी आणि अंजली हे हॉस्पिटलला जायला निघालेले असतात. तेव्हा अंजलीला सीट बेल्ट लावता येत नाही आणि ती ईश्वरीला सांगते मला सीट बेल्ट लावता येत नाहीये, पोटाला खूप घट्ट होतोय, आपल्या पिल्लूला त्रास होईल ना. तर ईश्वरी म्हणते हो ताई, तुम्ही सीट बेल्ट लावू नका, तुम्ही खरंच सगळ्यांची किती काळजी करताना. तर अंजली सांगते हो, हे सगळं मी अर्णवकडूनच शिकले. arnav आपल्या सगळ्यांची किती काळजी घेतो ना, घरातील प्रत्येकाची. आज सुद्धा पहा, त्याला इतकी मोठी इंटरनॅशनल डील साईन करण्याची संधी आहे, एवढी महत्त्वाची मीटिंग, परंतु ती महत्त्वाची मीटिंग सोडून तो माझा विचार करत होता, माझ्याबरोबर हॉस्पिटल यायला तयार होता. मी त्याच्याकडेच पाहून हे सगळं शिकली आहे. हे ऐकून ईश्वरीलाही बरं वाटतं. अंजली या ड्रायव्हरला विचारते, दादा अजून किती वेळ लागणार आहे? तर ड्रायव्हर सांगतो ताई आपण सिटीच्या बाहेरून चाललोय ना, त्यामुळे जास्त ट्रॅफिकसुद्धा नाही आहे आणि सिग्नलही नाही आहे, आपण फक्त पंधरा मिनिटात पोहोचू. हे ऐकून ईश्वरी आणि अंजली खुश होतात. अंजली म्हणते मला एक आयडिया सुचली आहे, आता आपण लवकर पोहोचणार आहोत आणि डॉक्टरकडेही जास्त गर्दी नसेल, मग डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर आपण शॉपिंगला जाऊया, मस्त शॉपिंग करूया. ईश्वरी म्हणते खूप भारी आयडिया आहे. तर अंजली तिला सांगते आयडिया तर खूप छान आहे, पण मागच्या वेळेस आपण दोघी बाहेर गेलो तेव्हा काय घडलं होतं तुला आठवतंय ना, त्यामुळे आता सगळ्यात आधी अर्णवला फोन करून सांगायचं. ईश्वरी म्हणते हो ताई, ते तर माझ्या चांगलंच लक्षात आहे, मी सगळ्यात आधी arnav सरांनाच कॉल करणार आहे. ड्रायव्हर हा गाडी चालवत असतो, पण अचानक ड्रायव्हरचा गाडीवरचा कंट्रोल सुटतो. ईश्वरी आणि अंजलीला हे समजतं. ईश्वरी विचारते काय झालं दादा? तर ड्रायव्हर सांगतो ताई गाडीवरचा कंट्रोल सुटलाय, गाडीचे ब्रेकच लागत नाहीये आणि गिअरसुद्धा जाम झाले आहेत. ईश्वरी आणि अंजलीला खूप भीती वाटते. ईश्वरी म्हणते दादा काही पण करा, पण गाडीचा स्पीड कमी करा, काहीतरी प्रयत्न करा. ड्रायव्हर सांगतो ताई मी प्रयत्न करतोय पण काहीच होत नाहीये, गाडीचा स्पीड कमीच होत नाहीये, गाडी आउट ऑफ कंट्रोल झालीये.
ईश्वरी आणि अंजली खूप घाबरतात. अंजली म्हणते, ईश्वरी गाडीचा अपघात झाला तर माझ्या पोटातल्या बाळाचं काय होईल, खूप वाईट काहीतरी घडेल. ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरी तिचा सीट बेल्ट सोडते आणि लगेचच अर्णवला फोन करू लागते, पण अर्णवचा फोनच लागत नाही. ईश्वरी सांगते, अर्णव सरांनी काहीतरी आयडिया सांगितली असती पण त्यांचा फोन बिझी लागतोय. आणि ईश्वरीला एक कल्पना सुचते. ईश्वरी अंजलीच्या समोर येऊन बसते आणि म्हणते, ताई तुम्ही काळजी करू नका, जर गाडी कोठे आदळली तर तुम्हाला जास्त लागणार नाही, तुमच्या बाळाला काही होणार नाही, तुम्ही घाबरू नका. इकडे ड्रायव्हर हा पूर्ण प्रयत्न करत असतो गाडी थांबवण्याचा, पण ब्रेकही फेल झालेत आणि गिअर बॉक्ससुद्धा जाम झालाय, त्यामुळे त्याला गिअरही कमी करता येत नाही आणि गाडी एका झाडाला जाऊन जोरात धडकते. त्यामुळे अंजली आणि ईश्वरीला जबर धक्का बसतो. ईश्वरी आणि अंजली या दोघांच्या डोक्याला मोठा मार लागतो. ड्रायव्हरचं डोकं स्टेअरिंगवर आदळतं आणि गाडीचा दरवाजा उघडतो. गाडीमधून ऑइल लीक होऊ लागतो. अंजली, ईश्वरी सगळ्या बेशुद्ध पडलेल्या असतात, पण तेवढ्यात ईश्वरीला शुद्ध येते. अंजली बेशुद्ध असते, तिच्या डोक्यातून रक्त वाहत असतं, तर ईश्वरीच्या डोक्यातून सुद्धा रक्त वाहत असतं. ईश्वरी हे पाहते, ती खूप घाबरते की अंजली बेशुद्ध झालीये, तिच्या डोक्यातून रक्त वाहतंय. ईश्वरी अंजलीला उठवण्याचा प्रयत्न करते, ताई उठा, ताई उठा, परंतु अंजली बेशुद्ध असते आणि उठतच नाही. ईश्वरीला सुद्धा खूप लागलेलं असतं, तिच्या डोक्यातून रक्त वाहत असतं आणि तिला सुद्धा गरगरतं, तिला सुद्धा चक्कर येऊ लागते. पण ईश्वरी स्वतःला सावरते आणि म्हणते, नाही मी नाही बेशुद्ध पडू शकत, मी बेशुद्ध पडले तर खूप वाईट घडू शकतं. ईश्वरी कशीबशी गाडीच्या बाहेर येते आणि मग ड्रायव्हरला आवाज देते, दादा उठा ना. पण ड्रायव्हरसुद्धा बेशुद्ध झालेला असतो, ड्रायव्हरसुद्धा उठत नाही. ईश्वरीला कळतच नाही की काय करावं. ईश्वरी ही पुन्हा एकदा अंजलीजवळ येते, अंजलीला उठवण्याचा प्रयत्न करते, ताई उठा. पण अंजली ही कशीबशी डोळा उघडते, पण तिला शुद्धच नसते, तिला काही सुचत नाही. ईश्वरी म्हणते, ताई तुम्ही घाबरू नका, तुमचं बाळ सुखरूप आहे, आपल्याला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जावं लागेल, तुम्हाला काही होणार नाही, काळजी करू नका. अंजली रडू लागते, तिला खूप त्रास होत असतो, त्यामुळे ईश्वरीसुद्धा घाबरते. अंजलीला पुन्हा एकदा चक्कर येते, ती डोळे बंद करू लागते. तर ईश्वरी म्हणते, नाही ताई डोळे बंद करू नका, काही होणार नाही, घाबरू नका, मी आत्ता मदत आणते. असं म्हणून ती मोबाईल शोधू लागते, पण तिचा मोबाईल हा सीट खाली गेलेला असतो, त्यामुळे तिला मोबाईलच सापडत नाही. ईश्वरी म्हणते, मला आता मदत मिळवावीच लागेल. परंतु त्यांची गाडी ही एका वेगळ्याच रोडला असते जिथे ट्रॅफिकच नसतं, त्यामुळे ईश्वरीला लांब लांबपर्यंत एकही गाडी दिसत नाही. ईश्वरी विचार करते, येथे तर एकही गाडी दिसत नाहीये, मोबाईल नाहीये, मी ॲम्ब्युलन्सला फोन करू शकत नाही, गाडी दिसत नाहीये, कोणाला मदतीसाठी थांबू शकत नाही. आता मी काय करू? मी हॉस्पिटलमध्ये ताईला कसं घेऊन जाऊ? मला लवकरात लवकर ताईला घेऊन जावं लागेल, मला काहीतरी करावं लागेल. आणि त्याच वेळेस एक गाडी तेथून जाते. ईश्वरी या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु हा गाडीवाला ईश्वरीला चुकून तेथून पळून जातो. त्यामुळे ईश्वरी खूप दुःखी होते, रडू लागते. ईश्वरी थोडी मागे येते तर तिला तेथे एक गाडी उभी दिसते. ती गाडीमध्ये पाहते तर गाडीत कुणीच नसतं, पण गाडीच्या स्टेअरिंगला चावी लावलेली असते. ईश्वरी आजूबाजूला पाहते तर दूरवर तिला एक माणूस उभा दिसतो. ईश्वरीला समजतं की ही या माणसाचीच गाडी आहे आणि तो दूरवर उभा आहे. ईश्वरी विचार करते, मी ही गाडी नेऊ का? त्या माणसाला विचारलं आणि त्याने मदत नाही केली तर काय करायचं? मला आता काहीतरी करावंच लागेल, मलाच ही गाडी न्यावी लागेल. परंतु ईश्वरीला गाडी चालवता येत नसते. तिला फक्त बाबांनी बेसिक गोष्टी सांगितलेल्या असतात की गाडी कशी चालवायची असते. ईश्वरी ही स्वतःशी विचार करते, नाही मला हे करावंच लागेल. अंजलीताईंना आणि त्यांच्या बाळाला वाचवायचं असेल तर मला ही रिस्क घ्यावीच लागेल. असा विचार करून ईश्वरी गाडीमध्ये बसते. गाडी कशी सुरू करायची हा प्रश्न तिला पडतो. ती डोळे बंद करते. तेव्हा तिला आठवतं की एकदा ती तिच्या कुटुंबाबरोबर गाडीने कुठेतरी फिरायला गेली होती. गाडी बंद पडली तेव्हा तिचे बाबा बोनेट उघडून उभे होते आणि त्यांनी ईश्वरीला सांगितलं होतं, ईशू गाडीत बस आणि गाडीचा सेल्फ मार. आणि ईश्वरी मग गाडीत बसली होती. तिला आठवतं बाबांनी तिला काय सांगितलं होतं, गाडी कशी सुरू करायची, सेल कसा मारायचा आणि गाडी स्टार्ट कशी करायची. ईश्वरी हे सगळं आठवते आणि गाडी स्टार्ट करते. गाडी सुरू होते. ईश्वरी गणूबाप्पाला म्हणते, गणूबाप्पा आज ही गाडी मी नाही चालवणार आहे, तर ही गाडी तू चालवणार आहे. मला ताई आणि ताईच्या बाळाला वाचवायचं आहे, सगळं तुझ्या हातात आहे. अशी प्रार्थना करून ईश्वरी ही गाडी हळूहळू आपल्या ॲक्सिडेंट झालेल्या गाडीपर्यंत आणते आणि गाडी तिथे थांबवते. ईश्वरी गाडीच्या खाली उतरते, अंजलीला आवाज देते, पण अंजली बेशुद्ध असते. ईश्वरी तिच्या तोंडावर पाणी मारते. अंजलीला शुद्ध येते. अंजली रडू लागते. तर ईश्वरी तिला समजावून सांगते, ताई घाबरू नका, रडू नका, मी गाडी आणली आहे, चला गाडीत बसू, आपण लवकर हॉस्पिटलमध्ये जाऊया. ईश्वरी अंजलीला कसंबसं गाडी बाहेर काढते. अंजलीला खूप त्रास होत असतो. ईश्वरी या दुसऱ्या गाडीमध्ये अंजलीला मागच्या सीटवर झोपवते. त्यानंतर ईश्वरी ही गाडी घेऊन जात नाही. ईश्वरी आपल्या गाडीच्या ड्रायव्हरचा सुद्धा विचार करते. ती ॲक्सिडेंट झालेल्या गाडीजवळ परत येते. या ड्रायव्हरला आवाज देते, दादा उठा ना. पण हा ड्रायव्हरसुद्धा बेशुद्ध असतो, त्याच्या डोक्यातून रक्त वाहत असतं. ईश्वरी या ड्रायव्हरच्या तोंडावर पाणी मारते. हा ड्रायव्हर शुद्धीत येतो.
त्याला खूप त्रास होत असतो, तो जखमी असतो. ईश्वरी त्याला म्हणते, दादा चला आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचंय. आणि ती या ड्रायव्हरला कसंबसं गाडीच्या फ्रंट सीटवर आणून बसवते आणि ईश्वरी मग ड्रायव्हर सीटवर बसते, सीट बेल्ट लावते आणि गणूबाप्पाला पुन्हा एकदा प्रार्थना करते, गणूबाप्पा मदत कर, मला गाडी चालवता येत नाही, पण तूच आहेस, आज तूच गाडी चालवणार आणि अंजलीताई आणि या दादांना वाचवणार, आम्हाला सुखरूप हॉस्पिटलपर्यंत ने. आणि ईश्वरी गाडी सुरू करते आणि एकदम पहिल्या गेअरवर दहा वीसच्या स्पीडने ती गाडी चालवत असते. तिला गाडीचा काहीच अंदाज नसतो, आजपर्यंत तिने गाडी कधीच चालवली नसते, पण फक्त अंदाजाने ती गाडी पुढे पुढे नेत असते. आणि मागे अंजली झोपलेली असते, ती शुद्धीत असते, पण तिला खूप त्रास होत असतो. तिच्या डोक्यातून रक्त वाहत असतं, ड्रायव्हरच्या डोक्यातून रक्त वाहत असतं, ईश्वरीच्या डोक्यातून सुद्धा रक्त वाहत असतं आणि ईश्वरी ही कशीबशी गाडी चालवत असते. फ्रेंड्स, खरंच हा सीन खूप भारी आहे. खरंच या सीनमधून खूप काही शिकायला मिळतं की अपघातस्थळी लोकांना मदत करायला हवी आणि तुमच्याबरोबर एखादं एखादं मोठं संकट आलं, अशी काही गोष्ट घडली तर कधीही हिंमत हारायची नाही, नेहमी प्रयत्न करत राहायचे, शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करत राहायचे. आणि ईश्वरीने सुद्धा तेच करून दाखवलंय. तिला गाडी चालवता येत नाही तरीसुद्धा तिने अंजली आणि या ड्रायव्हर दादांना वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावली आहे आणि त्यांना कशीबशी ती हॉस्पिटलपर्यंत घेऊन चालली आहे. थोड्या वेळानंतर ईश्वरी जवळच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचते. ती गाडी हॉस्पिटलसमोर उभी करते आणि गाडीतून खाली उतरून आतमध्ये येते आणि जोरात आवाज देते, सिस्टर, वॉर्ड बॉय, ॲक्सिडेंट झालाय, लवकर मदत करा. सिस्टर आणि वॉर्ड बॉय बाहेर धावत धावत येतात. सिस्टर गाडीचा दरवाजा उघडते आणि अंजलीला गाडीतून बाहेर काढते. वॉर्ड बॉय डॉक्टरला बाहेर काढतो, ड्रायव्हरला बाहेर काढतो. तर इकडे अर्णवची मीटिंग संपते आणि arnav हा अंजली आणि ईश्वरीला फोन करत असतो, पण ईश्वरीचा फोन लागतो, ती उचलतच नाही, कारण ईश्वरीचा फोन ॲक्सिडेंट झालेल्या गाडीमध्येच राहिलेला असतो. तर इकडे मोटरसायकलवर एक माणूस जात असतो आणि त्याला दिसतं की ईश्वरी आणि अंजलीच्या गाडीचा ॲक्सिडेंट झालाय, येथे कोणाला मदत हवी असेल असा विचार करून तो गाडी थांबवतो आणि गाडीजवळ येऊन पाहतो तर गाडीत कुणीच नसतं. तेवढ्यात ईश्वरीचा फोन वाजतो, त्यामुळे हा माणूस गाडीत फोन शोधतो आणि फोन उचलतो. arnav खूप चिडतो आणि म्हणतो, what nonsense, किती वेळचा तुला फोन करतोय, फोन उचलता येत नाही का? तर हा माणूस म्हणतो, साहेब येथे एका गाडीचा ॲक्सिडेंट झालाय, त्या गाडीमध्ये मला हा फोन सापडला. हे ऐकून अर्णवला जबर धक्काच बसतो. arnav विचारतो, कोठे ॲक्सिडेंट झालाय आणि सगळे सुखरूप आहेत ना? हा माणूस म्हणतो, डी पी रोडवर ॲक्सिडेंट झालाय आणि गाडीत सध्या कुणीच नाहीये, तुमचं कुणी गाडीत होतं का? arnav सांगतो, हो माझी ताई आणि माझी बायको होती. हा माणूस म्हणतो, साहेब मी तुम्हाला ॲड्रेस पाठवतो, तुम्ही लवकर येथे या, मी येथेच थांबतोय.
नक्कीच ते जवळच्या हॉस्पिटलमध्ये गेले असतील जखमींना घेऊन, तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक असेल. arnav म्हणतो ठीक आहे, मी आत्ता पोहोचतो, तुम्ही तेथेच थांबा. arnav फोन कट करतो आणि ॲक्सिडेंटच्या ठिकाणी यायला निघतो. तर इकडे ईश्वरी अंजलीला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचते आणि तिला स्ट्रेचरवर घेऊन नर्स, वॉर्डबॉय, डॉक्टर घेऊन जात असतात. अंजलीला I C यूमध्ये ॲडमिट केलं जातं. ईश्वरीसुद्धा खूप घाबरलेली असते, तिच्या डोक्यातून रक्त वाहत असतं. एक नर्स तिच्याजवळ असते आणि ती म्हणते, मॅडम तुम्हीसुद्धा खूप जखमी आहात, मी तुमची मलमपट्टी करते. तर ईश्वरी म्हणते, हो पण आधी मला तुमचा फोन द्या, माझ्या नवऱ्याला कळवा माझ्याकडे फोन नाहीये. ईश्वरी या नर्सला अर्णवचा नंबर सांगते आणि नंबर सांगता सांगताच ती बेशुद्ध होऊन पडते. नर्स तिची काळजी घेते. इकडे arnav हा धावत पळत ॲक्सिडेंट झालेल्या ठिकाणी पोहोचतो आणि गाडीची अवस्था पाहून तो खूप घाबरतो. या मोटरसायकलवाल्याला तो विचारतो, येथील माणसं कुठे आहेत? तर तो सांगतो, मी येथे आलो तेव्हा कुणीच नव्हतं, नक्कीच ते जवळच्या हॉस्पिटलमध्ये गेले असतील, हा तुमचा फोन घ्या. arnav त्याला thank you म्हणतो. तो खूप टेन्शनमध्ये येतो आणि गाडीचा दरवाजा जोरात लावतो आणि म्हणतो, मी ताईला या गाडीत पाठवायला नको होतं, हे सगळं त्या ईश्वरीमुळे झालंय, तिला ताईबरोबर पाठवलं आणि हे सगळं झालं, तिनेच नक्की काहीतरी चूक केली असेल. आणि arnav हा खूप टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात ही नर्स अर्णवला कॉल करते आणि म्हणते, सर तुमच्या बायकोने मला हा नंबर दिला आहे, तुमच्या बायकोचा आणि ताईचा ॲक्सिडेंट झाला आहे, ते के एम हॉस्पिटलमध्ये आहेत, तुम्ही लवकर येथे या. हे ऐकून अर्णवला जबर धक्काच बसतो. फ्रेंड्स, आजचा एपिसोड येथेच संपतो. खरंच आजचा एपिसोड खूप जबरदस्त होता. ईश्वरीला मानावं लागेल, तिच्या हिमतीला मानावं लागेल, एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणारे, खूप मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की arnav हा धावत पळत हॉस्पिटलमध्ये पोहोचेल तेव्हा त्याला दिसणार की अंजलीची अवस्था खूप बिकट आहे आणि डॉक्टर तिला ट्रीट करताय. त्यामुळे arnav खूप चिडेल की मी ताईला त्या गाडीत का पाठवलं, एकटं का पाठवलं, हे सगळं माझ्यामुळे घडलंय. तेवढ्यात नर्स तेथे येईल. arnav तिला विचारेल, यांच्याबरोबर अजून एक मुलगी होती, ती कोठे आहे? नर्स सांगेल, हो तुमची बायको ना, ती शेजारच्या वॉर्डमध्ये आहे. तेवढ्यात मामा, मामी, आजी तेथे येतील आणि arnav हा खूप चिडणार आणि म्हणेल, पाहिलं का आजी, ताईची अवस्था काय झाली आहे, मी तुला म्हटलं होतं त्या ईश्वरीला ताईबरोबर नको पाठवू, हे सगळं त्या ईश्वरीमुळे झालंय, ईश्वरी जबाबदार आहे, तिनेच नक्की काहीतरी चूक केली असेल. आजीला खूप राग येईल आणि आजी अर्णवच्या सनसनीत थोबाडीत मारणार आणि त्याला म्हणेल, नालायका, नेहमी ईश्वरीला दोषी ठरवतो, तिची काय चूक आहे, उलट तिच्यामुळे आज अंजलीचा जीव वाचलाय, जाऊन पहा शेजारच्या वॉर्डात तिची काय अवस्था आहे.
arnavला खूप वाईट वाटणार. arnav आजी arnavच्या हाताला पकडून त्याला शेजारच्या वॉर्डमध्ये घेऊन येणार, जेथे ishwari ॲडमिट असेल आणि ishwariच्या डोक्याला सुद्धा पट्टी असणार, ती बेशुद्ध असणार. आणि ishwariची अवस्था पाहून arnavला जबर धक्काच बसेल आणि त्याला आपली चूक समजेल की आपण उगाचच ishwariला दोषी ठरवतोय. फ्रेंड्स, खरंच या मालिकेचा पुढील एपिसोडसुद्धा खूप भारी असणार आहे. तर तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना tuhi re maza mitwa ही मालिका पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.